राज्यात उद्या होणाऱ्या दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानासाठी तयारी पूर्ण झाली आहे बुलढाणा जिल्ह्यात मतदान प्रक्रियेसाठी लागणाऱ्या सर्व साहित्याचं वाटप करण्यात आलं हे साहित्य घेऊन आपापल्या मतदान केंद्रांवर अधिकारी आणि कर्मचारी रवाना झाले आहेत जिल्ह्यात एक हजार नऊशे बासष्ट मतदान केंद्र आरक्षित केले आहेत यासाठी अकरा हजार अधिकारी कर्मचारी आणि पाच हजार पोलीस तैनात करण्यात आले आहेत इथं उद्या सतरा लाख ब्याऐंशी हजार मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत नांदेड लोकसभा मतदारसंघात प्रशासनाकडून मतदानासाठीचं सा सर्व साहित्य आणि मनुष्यबळ मतदान केंद्रावर पाठवण्याची प्रक्रिया सुरू आहे नांदेडमध्ये दोन हजार बासष्ट मतदान केंद्र असून एकोणतीस मतदान केंद्र संवेदनशील आहेत मतदान प्रक्रियेसाठी दहा हजार सहाशे सदतीस कर्मचारी कार्यरत आहेत अकोला जिल्ह्यात दोन हजार छप्पन्न मतदान केंद्र उभारण्यात आले असून सोळा हजार सातशे साठ कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत या मतदान केंद्रांवर उद्या अठरा लाख नव्वद हजार आठशे सतरा मतदार आपला मतदानाचा हक्क बजावतील मतदान प्रक्रियेसाठी मतदानाच्या साहित्याचं वाटप आज करण्यात आलं जिल्ह्यातल्या एकूण मतदान केंद्रांपैकी एक हजार अठ्ठावीस मतदान केंद्रांवर वेबकास्टिंगच्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाची नजर राहणार आहे वर्धा जिल्हा प्रशासनही निवडणुकीसाठी सज्ज झालं असून मतदान केंद्रांवर मतदानाचं सा साहित्य घेऊन अधिकारी कर्मचारी रवाना झाले आहेत एकूण एक हजार नऊशे सत्त्याण्णव मतदान केंद्रांवर तब्बल सहा हजार एकोणपन्नास कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत परभणीमध्येही एकूण दोन हजार दोनशे नव्वद मतदान केंद्र असून त्यापैकी एक हजार एकशे पंचेचाळीस मतदान केंद्रांवर वेबकास्टिंगद्वारे मतदान पार पडणार आहे त्यापैकी सत्तेचाळीस मतदान केंद्र संवेदनशील असून त्या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे मतदान साहित्य आणि कर्मचारी केंद्राकडं रवाना करण्यात आले आहेत